हॅलो नमस्कार साहेब नमस्कार कुठे साहेब कोण बोलतोय मतदारातून बोलतो तुमच्या काय म्हणतो हो बाळा तुझं नाव गाव काय असेल ना मतदारसंघातून म्हणल्यावर काय म्हणता येईल पुरजळ मधून बोलतो साहेब शंकर बोल ना मग पुरझ मधून बोलतोय तर नाव सांगून बोल शंकर खोडके बोलतोय बोला काय होतं शंकर साहेब मी एमपीएससी करतोय हा मित्रा तर तुमच्या आमदार काही म्हणजे निधी मधून काही भेटू शकते का फंड वगैरे प्रोव्हिजन करतो मी पुण्यासाठी भेटले का हा पुण्यासाठी मला क्लासेस लावायचे होते क्लासेस आपण एका सहा तीन चार महिन्यामध्ये वसमतला सुरु करतोय कशासाठी एमपीएससी युपीएससी चे क्लासेस वसमतला सुरु करतोय आपण तीन चार महिन्यात मित्रा वसमत लावल्या येस नक्की होणार का पण हो मित्रा आणि शिक्षक वगैरे अरे बाळा जे एमपीएससी चे क्लासेस पुण्याच्या सगळ्या क्लासेस मध्ये शिकवतात हो जे दिल्लीला शिकवतात हो ते सगळे ऑनलाईन आपण इथे प्रोजेक्ट वर दाखवणार ऑनलाईन वगैरे ऑफलाईन पाहिजे मी पुण्याला जायचं विचार केला मदत लागेल तुला आर्थिक मदत म्हणजे फंड वगैरे असेल फंड तर तसा नसतंय काही गव्हर्नमेंटचा त्याच्यामधन काही मार्ग वगैरे मार्ग वगैरे काढू पण तुझी अगोदरची बरोबर नव्हती मतदारसंघातून बोलायला खनखन मी प्रत्येकाला सांगतो मी राजू ने बोलतो बोलतोय म्हणून गावातल्या शंभर लोकांच्या ओळखीत मला नाव आहे नाव पाठवत नाव व्यवस्थित सांगून बोलायचं ना का साहेब हा शंभर टक्के कशामुळे नाही अगोदर तू नाव सांगून बोलायचं सा ना काय अडचण नाही ती समोर या बोलत नसतात उद्या ये किंवा मग तुझ्या गावात बोलवून मी येतो गावामध्ये काय अडचण नाही सगळ्याला बोलून घेऊत आपण काय अडचण नाही कोणत्या पद्धतीने तुझा प्रश्न सॉल्व्ह करताय ते करू तुम्हाला कार्यक्रम आहे ना आमच्या गावामध्ये तुमचा हा माझा नाही घरचे येणार नाही वाटते तुमच्या हो येतील ना अच्छा तरी पण तुमच्या मनास काय तरी काय म्हणला तुमच्या मनासारखं झालंय म्हणलं मन आता काय ओबीसीतन आरक्षण दिले आता तुला अडचण आहे काही त्याच्याबद्दल हा ओबीसीत आहे ना हो ना मग मित्र तुला काही त्रास देऊन का मग त्रास होतोय का तुला काही नाही आता आमचं गाव पंचानव टक्के ओबीसी आहे ना साहेब हॅलो आमचं गाव म्हणलं पंचाणव टक्के ओबीसी आहे साहेब हो बाबा आपण काय आता मधून विरोध करायला नाही पाहिजे कारण तुम्ही म्हणायला पाहिजे की आम्हाला वेगळं पाहिजे म्हणणं काय म्हणला वेगळं वेगळ्या साठी तुम्ही लढाई पाहिजे होत वेगळं कसं देता येईल तू सांग कसं भेटायला पाहिजे तुझ्या तू कसं भेटायला पाहिजे वेगळं म्हणजे पन्नास टक्केच्या वर देऊन हो आम्ही हो, हो, काय म्हणला माहिती काय त्यांना मराठा समाजाचं ज्या मराठा समाजानं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालते त्यांच्यासाठी आरक्षण भेटलं पाहिजे असं एवढंच म्हणणं होतं आमचं नाही पण ओबीसी नाही पण ओबीसी मधन घेणं आहे ओबीसी तुम्हाला माहिती आहे ओबीसी मध्ये जाती किती येत हो तुझे तुझा विरोध आहे का मराठा समाजाच्या जातीला आरक्षण भेटाव म्हणून नाही आम्हाला मग आता याच्या ओबीसी मधनं नाही ना आमचा विरोध आमचा विरोध वेगळा वेगळं द्यायला पाहिजे हो मग आमचं तसं काय पर्टिक्युलर मागणी होती का मग तुम्ही आता एवढं केलं त्यांच्यासाठी मंत्रालयापर्यंत गेले तुम्ही हो जाणार आहे आता आमच्यासाठी तुमच्याकडे उपाय हो शंभर टक्के करतो म्हणलं ना तुला दुसऱ्या देशाला चालला तू हा हॅलो नाही आमचं गाव सर पंचान्व टक्के पंच्याण्णव टक्के नाही शंभर टक्के असू दे तुझा विरोध आहे का मराठा समाजाला बोल विरोध हा वेगळं आरक्षण देण्यासाठी आहे मला वेगळं आरक्षणासाठी नाही तुझा विरोध आहे मराठा समाजाला ओबीसी मधनं नाही फक्त ओबीसी मधनं नाही काय मला ओबीसी मधनं नाही भीती दाखवायला का उद्या म्हणून कुठं गावात यायलो म्हणून भीती दाखवायला का तुझ्या भीती काही नाही साहेब हा मग तुझ रे तुझ काम सांग मी काम करून देतो पण जातीवाद जर करशील ना तर नीट करी येऊन तिथं जातीवाद काय सर त्याच्यामध्ये मग कशामुळे तू एमपीएससी करायला मित्र मदत करतो पण ही पद्धत आहे का तुझी मी एमपीएससी का मी काय म्हणतो साहेब मी माझी मी बोललो का तुला ओबीसी सन्मान नाही ना ना नाही का हॅलो तुला तुला मी सगळी मदत करतो एमपीएससी करण्यासाठी काल सगळ्यात अगोदर जर पळत जात असेल ओबीसी समाजाला काय अडचण आली तर मी जातो तुला अडचण आहे का तुला त्रास व्हायला का साहेब त्रास काही नाहीये हा मग चल बोलणं बळा तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर कोणाला विचारा गावामध्ये माझं नाव मी एमपीसी करतो का नाही विचारा हो ठीक आहे रे बाबा कित्येक एमपीएसी बघत तुझं इंटिमेशन काय तुझं तुझं इंटिमेशन काय त्यात मध्ये काय म्हणताय अरे काय तुला कमी असं काय तुझं काय म्हणले सर अरे तुझं इंटिमेशन काय जातीवाद करण्यामध्ये जातीवाद काहीच नाही साहेब आमचा हा म्हणतो विद्यार्थी काय म्हणलं ऐकलंय तू एमपीएससी ला मदत करतो म्हणून काय म्हणलो मी एका मिनिटात करतो म्हणलं मदत बरोबर आहे हो बरोबर आहे तू कोणत्याही जाती धर्माचा असिन सगळ्या जातीला आम्ही समान समजतो तुम्हाला नका तुम्ही काल ओबीसी समाजाच्या माळी समाजाच्या दोन माणसाचे घर जळले एका मिनिटात मी जाऊन त्यांना सगळी मदत करून आलो मांडे नावाचा उकळीला ड्रायव्हर माळी समाजाचा आहे त्याला मी सांभाळतो हजारो लोकांना सांभाळतो असं जातीवाद करू नका तुम्ही साहेब आमचा जातीवाद काहीच नाही मग कशाला बोलला तुला मदत सांभाळते तर मदत माग ना हे धंदे कशाला करायला आता शिकणारा विद्यार्थी तू अहो मी काय म्हणलं तुम्हाला हा फक्त वेगळं आरक्षण दिलं सगळं तुझं कर ना सगळं हो एक तु तु वो ना एक गोष्ट सांगतो मी मला पाठ तू काय बोललास काय नाही ते अगोदर तू काय म्हणला मी मतदारसंघातून बोलतो तुला लाज वाटली तुझी सांगितलं नाही काय म्हणला ए सांगितलं नाही आधी मी कधीच कोणाला वाकडं बोलत नाही जर तू तितकं शहाणा असा ना तुझ्यापेक्षा मी काहीतरी बरोबर आहे कोणासोबत जातीचा धर्मचा द्वेष करत नाहीत आम्ही बरोबर पकड जातीच्या जा लोकांना सोबत घेऊन चालतो सगळ्यात अडचणीच्या सगळ्यात अगोदर उभं टाकतो बर बर, बर। हा काय बरोबर करायला मग काय मग सांग ना काही नाही बघायच मग हो शंभर टक्के मदत करतो तुला आउट ऑफ मदत करतो आउट ऑफ देऊ सर भेटायला कधी अरे तू कशाला येतो तुझ्या घरी येतो सकाळी मी आज उद्या का हो कधी बी होतो नाही मी तुझं काम आहे तू म्हटला नाही साहेब मी अमरावतीला इकडे अरे असं खोटं बोलतो का रे मग तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का अरे व्हिडिओ कॉल काय मग आता अमरावतीला येतो मी आता इथे इथे कशाला येतो पण तू ये ना मंग तुझा तुला लाज वाटायची काय यायला नाही मी येणार आहे दहा तारखेला ये आता बस तुझं नाव सेव्ह करतो तुला येऊन भेटतो मी जरा चांगलं हो चालते चालत जाती वाद बंद कर अहो साहेब मी काय मित्रा मी काय म्हणले तुम्हाला अरे चांगलं शीख मराठा समाजाचा द्वेष करू नका रे कडूचे हो। लोकांना सगळ्याला साथ देतोय मराठा समाज मी काय म्हणले तुम्हाला तू तु काय म्हणला तुझं सगळं कळलं मला आहे का आता हाय का ना एका करू नको मी तुम्हाला व्यवस्थित विचार शंकर खोडके शंकर खोडके बर ये तू तु आता तुला शंभर टक्के मदत करतो बस बर बर पूर्ण शिक्षणात मदत करतो पण जातीवाद कडू नका रे कर चांगलं राहा जरा नाही साहेब आम्ही इथे शिकायला आलोय आलो आम्हाला शिकायला आला तर पत नसती शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची साहेब मी काय म्हणतोय चल ठेव पण किती शहा आहेस काय आलो तू